ताज्या बातम्या विचार नव्हे, त्यासाठी Sachoti News चॅनल बघायलाच हवे. ज्ञान, मनोरंजन, संस्कार देणारे चॅनल सचोटीला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचे बटन दाबा, सोबत शेअर करायला विसरू नका.
बोगस शालार्थ आय डी प्रकरणी दाखल गुन्ह्यात नाशिक पोलिसांनी माजी शिक्षण उपसंचालक नितीन उपासनी यांना अटक करण्यात आली. नाशिक पोलिसांना मिळालेल्या पुराव्याच्या आधारे ही कारवाई करण्यात आली. भ्रष्टाचारचा कळस गाठलेल्या शिक्षण अधिकाऱ्यांनी बारा वर्षाच्या मुलीला व तेरा वर्षाच्या मुलाला शिक्षक करण्याचा विक्रम केला. विशेष म्हणजे वर्षानुवर्षे या बाल शिक्षकांचा पगार होत आहे. काही कर्मचारी शिक्षक यांची नियुक्ती दोन हजार एकोणावीसला झाली आणि पगार दोन हजार बारा पासून असे बरेच बोगस प्रकार बिनबोभाट करण्यात आले आहेत. वेतन अधीक्षकच हाती असल्याने कोट्यावधी रुपयांची लूट झाली आहे. नितीन उपासनीसह इतर अधिकाऱ्यांचीही चौकशी होणार आहे. गुन्ह्यांची व्याप्ती लक्षात घेता शासनाने वरिष्ठ दर्जाच्या अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली चौकशी करावी, असे निवेदन भ्रष्टाचार निर्मूलन समितीने शासनाला दिले आहे. राजकुमार छाजेड यांनी गेल्या तीन वर्षात केलेल्या तक्रारी शासनाने एस I T कडे वर्ग केल्या आहेत. नितीन उपासनीसह इतर शिक्षण अधिकारी यात दोषी असल्याने त्यांनाही अटक करण्यात यावी, त्याच्याकडून सर्व माहिती काढण्यात यावी, यासह सर्व पुरावे नष्ट होऊ नयेत यासाठी उच्च पातळीवर कार्यवाही व्हावी, असेही आवेदनात म्हटले आहे. नितीन उपासनेकडून खूप काही माहिती पोलिसांना मिळणार आहे. तपास अधिकारी पी आय शेळके यांनी दिलेली माहिती याप्रमाणे.
नाशिकमध्ये दहा कोटी नऊ लाखांचा शालार्थ आय डी घोटाळा, शैक्षणिक क्षेत्राला हादरा देणारा मोठा अपहार समोर आलाय. अमळनेर येथील खासगी शिक्षण संस्थेनं दोन हजार एकवीस ते चोवीस दरम्यान बनावट शालार्थ आय डी तयार करून शासनाची मोठी फसवणूक केल्याचा आरोप केला जातोय. या प्रकरणात माजी शिक्षण उपसंचालक नितीन उपासनी यांना पोलिसांनी ताब्यात घेतलंय. याबाबत अधिक माहिती वरिष्ठ पोलीस निरीक्षक रामदास शेळके यांनी दिली आहे.
सर, नेमका काय प्रकार होता?
नाशिक रोड पोलीस ठाणे येथे शालार्थ आय डी घोटाळा या संदर्भात एक गुन्हा दाखल होता. त्याचा तपास माझ्याकडे आहे. त्या गुन्ह्याच्या अनुषंगाने तपास करताना मिळालेल्या उपलब्ध पुराव्यानुसार यातील माजी उपसंचालक नितीन मुरलीधर उपासनी यांना आम्ही ताब्यात घेतले. चौकशी करत असताना त्यांनी तपासात सहाय्य केलं नाही. त्यांचे जे पेपर आणि उपलब्ध पुरावे त्यांना त्यांच्या नातेवाईकांना सांगून कल्पना देऊन अटक करण्यात आलेले. उद्या रोजी आम्ही माननीय न्यायालयात हजर करीत आहे, रिमांड करण्यात.
सर, या प्रकरणात आतापर्यंत किती आरोपी अटक केले?
या प्रकरणात एकूण सहा आरोपी अटक करण्यात आलेले आहेत.
यांचा काय रोल होता उपासनी यांनी काय केले?
या तपासाचा भाग आहे, तरी जा उद्या रिमांडमध्ये आम्हाला मांडता यावे म्हणून आम्ही याबद्दलची जी काही माहिती आहे ती आम्ही रिमांडमध्ये सादर करणार आहे. त्याचा गैरफायदा आरोपी होऊ नये म्हणून मी आता ती गोष्ट सांगत नाही.
तर कुठले कालावधीत झालेलं? कारण आता हे रिटायर झालेले आहे,
हे रिटायर झालेले जरी असले तरी यांनी रिटायरमध्ये ह्या खोट्या सह्या केलेल्या आहेत, त्यांनी म्हणजे त्यांनी सह्या केलेल्या आहेत, रिटायर असताना सह्या केलेल्या आहेत आणि आर्थिक फायदा घेऊन सह्या केलेल्या आहेत, असं आमच्या तपासात निष्पन्न झालेलं आहे.
रिटायर असताना.
आतापर्यंत या प्रकरणात सहा संशयित आरोपी अटकेत आहेत. यामध्ये आणखी मोठे मासे गळाला लागण्याची शक्यता वर्तवली जाते. सदर प्रकरणाचा पुढील तपास वरिष्ठ निरीक्षक रामदास शेळके आणि अतुल डहाके यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. Nine news Maharashtra bureau, Nashik.